देशात यूपीआय ट्रान्झॅक्शनमध्ये झपाट्यानं वाढ होत आहे, तर दुसरीकडे व्यवहारांच्या संख्येसोबतच पैशांच्या व्यवहारातही झपाट्यानं वाढ होत आहे. विशेष म्हणजे भारतात यूपीआयला इतकं पसंत केलं जात आहे की उर्वरित online money transfer पर्यायांच्या तुलनेनं फारच कमी वापर केला जातो. मात्र अजूनही देशाच्या अनेक भागात यूपीआयचा म्हणावा तितका वापर होत नाही. अशा परिस्थितीत सरकारला यूपीआय व्यवहारांची संख्या वाढवण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय नेमका काय आहे, याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्र सरकारने युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच यूपीआयला प्रोत्साहन देण्यासाठी इन्सेंटिव्ह स्कीम म्हणून योजना सुरू केली होती. आता याच योजनेला एक वर्षासाठी मुदतवाढ करण्यात आली आहे. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी person to merchant या कमी किमतीच्या भीम यूपीआय व्यवहारांना प्रोत्साहन देण्याचा या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत छोटे व्यापारी किंवा दुकानदारांना 2000 रुपयांपेक्षा कमी रकमेचे यूपीआय व्यवहार करता येतील. छोट्या व्यापाऱ्यांना श्रेणीतील 2000 रुपयापर्यंतच्या व्यवहारासाठी प्रत्येक व्यवहार मूल्यावर 0.15% दरानं इन्सेंटिव्ह देण्यात येणार आहे. सरकारचा हा निर्णय सोप्या भाषेत समजून सांगायचं म्हणल्यास छोट्या दुकानदारांनी यूपीआय मधून पेमेंट स्वीकारल्यास त्यांना रिवॉर्ड मिळणार आहे. जर एखाद्या दुकानदाराला यूपीआय मधून 1500 रुपये मिळाले तर त्याला 0.15% दरानं 2.25% इन्सेंटिव्ह मिळणार आहे. देशातील दुर्गम भागात यूपीआय वापरले जावे यासाठी सरकारचे काम सुरू असून या इन्सेंटिव्ह योजनेवर सरकार तब्बल 1500 कोटी रुपये खर्च करणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.